Ichalkaranji ही केवळ वस्त्रनगरी नव्हे, तर खवय्यांची नगरी म्हणूनही ओळखली जाते. येथे मिळणाऱ्या शाकाहारी, मांसाहारी पदार्थांची चव चाखण्यासाठी शहरच नव्हे, आसपासच्या परिसरासह कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातून अनेक खवय्ये येत असतात. अशा खवय्यांसाठी लज्जतदार, जिभेवर रेंगाळणारी चव आणि मनतृप्त करणाऱ्या पदार्थांची मालिकाच घेऊन हॉटेल एस इन सज्ज आहे. नववर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर शाहू कॉर्नर, नारायणपेठ अशा मध्यवस्तीत हॉटेल एस इन शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी अशा दोन्ही खवय्यांसाठी एक आगळी वेगळी मेजवानी देणारं ठिकाण आहे. खवय्यांना त्यांच्या आवडीनुसार चवदार पदार्थ देण्याबरोबरच उत्तम आसन व्यवस्थाही उच्च दर्जाची आहे. कुकसहित संपूर्ण स्टाफ उच्च शिक्षित असून तीन मजल्यावर प्रशस्त आसन व्यवस्था, फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, वाढदिवस, स्वागत समारंभ यासारख्या छोट्या कार्यक्रमांसाठी टेरेस गार्डनही उपलब्ध आहे. इंडियन स्नॅक स्टार्टरमध्ये इंडियन रायता सलाड, नॉनव्हेज स्टार्टरमध्ये तंदुरी कबाबसह विविध पदार्थांची रेलचेल आहे. शिवाय चायनीज व्हेज नॉनव्हेज स्टार्टरसह हॉटेल एस इन स्पेशल व्हेज कोर्समध्ये 35 डिशेस मिळतात. चिकन मेन कोर्समध्ये हॉटेल स्पेशल आणि 17 विविध डिशेस यांच्यासह नॉनव्हेज मेन कोर्समध्ये हॉटेल एस इन स्पेशल आणि 15 विविध डिशेससह तंदुरी रोटी, बटर रोटी, नान, राईस, चायनीज राईस, जिरा राईस, बिर्याणी अशी विविध पदार्थांची मांदियाळीच उपलब्ध आहे. आपल्या जिभेवर रेंगाळणारी चव आणि मनतृप्त जेवण हवं असेल तर हॉटेल एस इनला भेट द्यायलाच हवी.